Hello, good morning. यावेळी टायमिंग मॉर्निंगचे 5 वाजलेले आहेत. आजचा वार बुधवार आहे, तारीख आहे 2 एप्रिल आणि माझी मॉर्निंगची सुरुवात झालेली आहे. उठल्यानंतर अगोदर फ्रेश झाले म्हणजे डोळ्यातली झोप जाते. पहाटेची झोप इतकी गोड असते की उठावंसं वाटत नाही. जसं 4 वाजले की आपली झोप अशी लागते ना की खूप छान वाटते. यावेळेत उठू नये. पहाटे उठणे म्हणजे एक सजा दिल्यासारखं होतं, पण एक वेळा झोपेतनं उठलं की नंतर खूप फ्रेश वाटतं आणि छान वाटतं आणि आपला दिवस पण खूप छान जातो. म्हणून सकाळी लवकर उठणं खूप गरजेचं आहे. तर मी पूर्ण घरात झाडू मारून घेतलेली आहे आणि आता मी फरशी पुसत आहे. तर इकडे मी घेतलेलं आहे फरशी क्लीनर, हे मागवलेलं आहे मी यावेळेस. म्हणजे प्रत्येक वेळी तुम्ही बघत असता जे लिक्विड मी मागवलेलं असतं म्हणजे ते गॅरेजमध्ये येतं लिक्विड आणि ते मी घरी मागवते फरशी पुसण्यासाठी. त्यामधला एक डबा घरी आणि एक <laughs> गॅरेजमध्ये असतो. प्रत्येक महिन्याला 2 डबे येत असतात. त्याने मी फरशी क्लीन करते. परत देवारा जे मार्बलचं आपलं देवारा आहे त्याने व्यवस्थित क्लीन होतं, पण ते यावेळेस संपलेलं आहे आणि आणखीन यांनी पण आणलेलं नाही आहे ते, म्हणून मी इथूनच हे जे फरशी क्लीनर असतं ना हे पण छान असतं, हे मागवलेलं आहे. आणि एक टोपण मी इकडं मॉपमध्ये टाकलेला आहे आणि पाणी घेतलेलं आहे. बघू शकता छान फेस आलेला आहे. तर आता अगोदर मी फरशी पुसून घेते. आणखीन कोणीही उठलेलं नाही आणि कोणी उठण्या अगोदरच मला फरशी पुसणं ठीक वाटतं, कारण सगळेजण उठल्यानंतर परत फरशीवर फिरतात आणि ते ओल्यामध्ये फिरलं की पावलं उठतात परत, <laughs> मग ते पुसून पण सगळं व्यर्थ होतं. म्हणून सगळे उठण्या अगोदरच मी फरशी वगैरे पुसून घेते, म्हणजे सगळे उठेपर्यंत छान ते पाणी हडकलं जातं. कारण ही मॉप बी बिघडलेलं आहे त्यामुळे थोडंसं पाणी पाणी राहतं. तर फॅन ऑन केलेले दोन्हीही मी, कारण लवकर पाणी हडकलं जाईल आणि फरशी पुसून घेते पटकन. आणि तसं तर गरमीचे दिवस आहेत त्यामुळे खूप लवकर पाणी हडकलं जातं, जास्त वेळ ओलं राहत नाही. तर इकडे मी सोपे वगैरे मी लवकरच पुसून घेतलेले आहेत, म्हणजे झाडू मारण्या अगोदरच, कारण काल मी डाळ फटकलेली होती. परत हे ते दळणं वगैरे असं काही झालं नसली कामं धुराळ्याची, खूप धूळ येऊन बसते यावरती. तर मी सगळं पुसून घेतलेलं आहे अगोदर आणि झाडू मारून घेतलेलं आहे. आणि तसं तर उन्हाळ्या दिवसामध्ये ना हवा येते आणि त्या हवेसोबत खूप सारी धूळ आतमध्ये येते आणि खूप घरभर धुराळा धुराळा वाटतो. तर दररोज हे मॉर्निंगला मी एक हात मारत असते झाडू मारण्या अगोदर, कारण दिवसभर होत नाही. आणि तसं तर आता डाळीधुळीची कामं चालू आहेत घरामध्ये, त्यामुळे खूप धूळ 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 अशी वाटते. काल मी पीठ पण भरलेलं होतं, ते पीठ पण इथं उडालेलं होतं खूप सारं, त्यामुळे <laughs> मॉर्निंगला अगोदर मी पूर्ण पुसून घेतले. सोफे, इकडलं फर्निचर वगैरे सगळं पुसून घेतलेलं आहे. कम्प्युटर टेबल, TV सगळं मी एक वेळा हात मारून घेतलेला आहे आणि मगच झाडू मारली आणि आता फरशी पुसून घेत आहे. यावेळेचं वातावरण इतकं छान होतं आणि चिमण्याची चिव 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 ही चालूच असते, छान वाटतं. म्हणजे चिमण्या माझ्या साथीदार आहेत. मॉर्निंगला कोणी उठत नाही घरी, पण चिमण्या मात्र माझ्यासोबत उठत असतात. परत शेरूचा आरडाओरडा सुरू असतो. खरंच खूप छान वाटतं यावेळेत. आणि ज्या ताई लवकर उठत नाहीत ना ते हे सगळं मिस करतात. खरंच मॉर्निंगला लवकर उठलं पाहिजे, म्हणजे हे जे वातावरण आहे ना खरंच खूप छान असतं. आणि अशा वातावरणामध्ये योगा वगैरे करणं किंवा थोडंसं चालत जाणं खूपच छान आहे. पण आता आमच्यासारख्या म्हणजे ज्या घरामध्ये एकट्या ताई आहेत माझ्यासारख्या, त्यांच्यावरती पूर्ण घरची जिम्मेदारी असते, त्यामुळे वेगळा वेळ भेटत नाही की योगा वगैरे करणं. हे ते हे जे कामं आपली होत असतात ना, यामध्येच आपल्या पूर्ण बॉडीचा योगा होऊन जातो, कारण खूप सारी कामं आपल्याला होऊन जातात. म्हणजे मॉर्निंगला ही सगळी पारशी कामं, झाडू मारणं, फरशी पुसणं, अंगणाची साफसफाई, ते हे खूप धावपळ होते, यामध्ये न कळत आपला योगा होऊन जातो. परत स्वयंपाक पाणी हे ते धावपळ धावपळ दिवसभर आपली चालूच असते. तर आपला खरा योगा हेच आहे, दिवसभर <laughs> धावपळ धावपळ. तर इकडं मी हॉल अगोदर पुसून घेतलेला आहे आणि आता अगोदर बेडरूमही पुसून घेते. परत इकडची रूम दिनेश आणखीन उठलेला नाही आहे, म्हणजे कधी कधी लवकर उठत असतो, कधी कधी लेट, म्हणजे रात्री झोपायला लेट झाला की मग सकाळी लवकर उठत नाही. 2-3 वेळा आवाज दिलेला आहे, म्हणजे अभ्यास वगैरे करत बसेल तो. आणि मला पण तिकडची रूम रिकामी भेट झाडू मारण्यासाठी आणि पुसून घेण्यासाठी, कारण नंतर खूप लेट होतो. कारण ही सगळी मॉर्निंगची कामं झाली की पटकन मी स्वयंपाकाला लागते, कारण दिनेश पण लवकरच कॉलेजला जातो 8 वाजता आणि यांचं पण आवरायचं असतं, मग त्यामध्ये होत नाही. असं विचार करते की 6 वाजेपर्यंत या सगळ्या कामापासून फ्री व्हायचे, मग त्यानंतर स्वयंपाक पाणी ही ती कामं आपली चालू असतात. पण दिनेश उठलेला नाही आणखीन, तर म्हणलं आता निवांतच करूया नंतर. तर इकडं बाबांचं खूप सारं ठेवलेलं आहे डब्बे डुबे, म्हणजे काय त्याच्यामध्ये औषध वगैरे असतात ते सगळं ठेवलेलं आहे. तर ते सगळं काढून मी निवांत हे पुसून घेत आहे. परत मी सगळे <laughs> व्यवस्थित ठेवलेले आहे तिथंच, कारण इकडे तिकडे ठेवलं की परत बाबांना ते भेटत नाही. तर सगळे इकडले पुसून घेतलेले आहे. काल मी गिरणी बाहेर नेली होती डाळ करण्यासाठी, तर ती पण आणून मी इथंच ठेवलेली आहे हॉलमध्ये. तर असू दे, आता उद्याच्याला मी तिकडच्या रूममध्ये नेऊन ठेवणार आहे, कारण हॉलमध्ये जास्त पसारा झाला की ठीक वाटत नाही, पसारा पसारा वाटतो. तर इकडचंही पुसून झालेलं आहे. आता इकडलंही मी या साईडचंही पुसून घेते. फॅन ऑन केले, पटकन पाणी हडकलं जाईल आणि मग किचनही पुसून घेते. आणि बाहेरचं आणखीन दार गेट मी काही काढलेलं नाही, कारण बाहेर आणखीन खूप अंधार आहे. कारण यावेळी टायमिंग म्हणजे मी 5 वाजता सुरुवात केलेली आहे, आता 5:30 तरी वाजले असेल, अर्धा तास पूर्ण लागतो मला पूर्ण घरात फरशी पुसण्यासाठी. परत खिडकी हे ते, फक्त फरशीच पुसायची नसते, खिडकी आहेत, अलमारी आहेत आणि नंतर वेळ भेटत नाही वेगळा, त्यामुळे मी संगसंगच पुसत असते. तर आता आलेले आहे मी किचनमध्ये आणि जे भांडी रात्री क्लीन केले ते आणखीन मला रॅकला लावायचे, ते नंतर लावणार आहे. आता अगोदर मी फरशीच पुसून घेत आहे. टोपलं थोडं तिकडच्या साईडला सरकवलं मी आणि पुसून घेते पूर्ण फरशी. परत दाराच्या मागं इकडे तिकडे खूप पसारा असतो किचनमध्ये, ते पण एक एक सरकावून मी पुसून घेत असते आणि परत त्या जागेत ठेवून देते. तर इकडची बाजू झालेली आहे. आता इकडे हांडे हे पाटा वगैरे खूप सारं इकडं पण, ते पण मी पुसून घेते, कारण मॉर्निंगलाच होतं. आणि असं नाही की मी दररोज मॉर्निंगलाच पुसत असते, जसा वेळ भेटत गेलं तसं मी फरशी पुसते, कधी कधी दुपारी, कधी इव्हनिंगला, जसा मला वेळ भेटत गेलं तसं. पण आज ना खूप धूळधूळ झालेली होती, असं वाटत होतं की रात्रीच उठून फरशी पुसायची, इतकी धूळ, कारण ते डाळ वगैरे मी इथंच फटकलेली होती. काल मी TV बघत बघत ना हरभऱ्याची डाळ थोडं 1-2 त्यामध्ये ते कोंडा राहिलेला होता, डाळीचा पूर्णपणे गेलेला नव्हता, तर फटकलं इथंच, ते फटकल्यामुळे खूप धूळधूळ झाली होती, त्या सोफ्यावरती उडलेली होती आणि फरशी पूर्ण पांढरी वाटत होती. मी रात्रभर तेच विचार करते, म्हणजे एक सवय झालेली आहे आपल्याला सगळीकडे स्वच्छता बघून, थोडंसंही धूळ वाटली काही वाटलं ना तेच डोक्यात राहतं, असं वाटतं की सगळं जिथल्या तिथं ठेवावं आणि अगोदर ते स्वच्छ करावं.
पण म्हणून मी पहाटे उठून लवकर पूर्ण घरात झाडू मारून घेतली, फरशी पुसून घेतलेली आहे. आणि आता बाहेरचं गेट पण काढलं आणि जे हे खरकटं कचरा दिवसभर जमा झालेला असतो ते पण टाकून आलं. अंगणाची साफसफाई केलेली आहे, झाडांना पाणी दिलं आणि बाहेरची झाडू मारलेली मी अंगणातली आणि रांगोळी पण काढून आलेली आहे. म्हणजे सगळी बाहेरची कामं मी आवरून घेतलेली आहे. आता आलेली मी किचनमध्ये आणि काल केळी आणलेली होती ते पण मी कवरमधनं काढलेली नव्हती. आता किचनमध्ये सुरुवात झालेलीच आहे, तर किचनची कामं थोडीफार आवरून घेते. तर इकडं कुकरला डाळ लावलेली आहे, एका साईडला मी चिंच ठेवलेली आहे गरम पाण्यात टाकून आणि केळी पण काढून ठेवलेली आहे. परत डब्यामध्ये मला हे ते भरायचं होतं, म्हणजे जे डबे रिकामे आहे त्यामध्ये मला डाळवं काढायचं आहे. परत चहापत्ती म्हणजे चहा पावडर संपलेली आहे, परत साखर पण मला डब्यात काढायची होती, तर हे पण काढून घेते. आणि तुम्ही म्हणत होता की ताई, म्हणजे जसं अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी म्हणलेलं होतं की चिमण्यानं घर म्हणजे घरामध्ये प्रत्येक ठिकाणी घर बनवलेलं आहे, घरटं बनवलेलं आहे त्यांचं आणि दिवसभर त्यांची चू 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 सुरूच असते आणि छान पण असतं. आणि तुम्ही म्हणत होता की ताई चिमण्यांना घरात घरटं बनवू दे, खूप छान असतं, खूप शुभ असतं. तर हो ताईनो, मला पण खूप छान वाटतं आणि मी दिवसभर चिमण्यांना तांदूळ, मुरमुरे हे सगळं टाकत असते, खूप आवडीनं खातात आणि दिवसभर घरीच असतात, माझ्या साथीदार आहेत ते. दिवसभर त्यांची चिव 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 ऐकत मी माझी कामं आवरते. खरंच छान वाटतं, खूप फ्रेश वाटतं मला. तर इकडे मी आता अगोदर डाळवं भरून घेते आणि हे डाळवं गावाकडून आलेलं आहे, मला पूजानं दिलेले. पूजा माझी जाऊ आहे, तुम्हाला माहीतच आहे. तिनं हे हरभरे म्हणजे हरभरे देऊन गावाकडे हे डाळवं देतात, मग ते हरभरे देऊन तिनं ते डाळवं घेतलेले आहे. बघू शकता, जे आपण दुकानात आणतो ना ते एकदम पांढरं शुभ्र असतं, पण हे थोडंसं काळपट आहे आणि खूप चवीला असतं, हे छान असतं. तर हे डाळवं पण मी भरून ठेवलेलं आहे. परत विलायची पावडर संपलेली आहे, तर दिनेशला म्हणलं विलायची घेऊन ये. तर अगोदर तर एकदम थोडीशी आणलेला होता, मी म्हणलं परत आणखीन तितकी घेऊन ये. तर आणि 2 पुड्या झालेल्या आहेत ते विलायची, एक दिवस अगोदरच आणलेला होता, मग नंतर मी काल आणखीन आणायला लावलेली आहे. म्हणजे हे पावडर बनवून ठेवलं एक महिना दीड महिना तरी जावा आणि गोडाचे पदार्थ बनतच असतात, त्यासाठी विलायची पावडर हे बनवून पॅकबंद डब्यात मी ठेवत असते महिना दीड महिन्यासाठी, म्हणजे त्याचा वास पण अजिबात जात नाही. आणि जेव्हाच्या तेव्हा आपण गोडाचे पदार्थ बनवतो त्यामध्ये विलायची पावडर तर टाकतच असतो, पण एक दोन विलायची वाटून करून घेणं तरी व्यवस्थित वाटले जात नाही आहेत ते आणि घाई गडबडीत होती नाही आहे. तर मी काय करते, प्रत्येक वेळी खूप सारी विलायची पावडर बनवून ठेवत असते 1 ते 1.5 महिन्यासाठी. तर इकडे 4-5 विलायची मी काढून ठेवलेले आहे मसाल्या डब्यामध्ये, म्हणजे 2 मसाले डबे आहेत, यामध्ये सगळे खडे मसाले मी ठेवले, जेव्हा आपण फोडणीचा भात वगैरे बनवतो म्हणजे खिचडी वगैरे त्यामध्ये टाकण्यासाठी. आणि जे आणखीन एक आहे त्यामध्ये सुके मसाले असतात, जसं हळदी पावडर, धना पावडर, लाल मिरची पावडर, यासाठी मी एक स्टीलचा मसाला डबा केलेला आहे. तर इकडे डबे मी ठेवतच होते, तितक्यात वाटलं की अलमारीमध्ये खूप धूळ झालेली आहे. दररोज मी पुसत असते पण खूप धूळ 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 अशी होत आहे, खूप धूळ येत आहे खरंच आता. तर एक वेळा मी हात मारून घेते, म्हणजे जेव्हाही धूळ दिसते पटकन मी पुसून घेत असते, कारण आता सगळे डबे डुबे काढून पुसणं आता होणार नाही आहे. जे समोर समोर दिसलं मला थोडंफार मी पुसून घेतलेलं आहे, कारण आणखी मला स्वयंपाकही करायचा आहे. तर इकडे मिक्सर लावून घेतलेला आहे, चहा पावडरही भरायची आहे, परत साखर पण डब्यातली संपली ते पण मला काढायची आहे. पण त्या अगोदर इकडे विलायची पावडर मी बनवून घेते. आणि विलायची पावडर अशीच बनत नाही, व्यवस्थित बारीक होत नाही, तर त्यामध्ये थोडीशी साखर टाकायची. तर मी इकडे एक 3-4 चमचे विलायची म्हणजे साखर टाकलेली आहे आणि विलायची पावडर बनवून घेत आहे. तिकडे बघू शकता आता एकदम परफेक्ट आणि कमी वेळामध्ये विलायची पावडर पूड होते याची, म्हणजे सोलण्याचीही गरज नाही. अशी साबूत विलायची आणि साखर टाकून मी पावडर बनवून ठेवत असते. आणि असंच वाटत नाही ना व्यवस्थित, तर थोडंसं गरम करूनही घेऊ शकता, म्हणजे पटकन याची पूड होते.
तिकडे विलायची पावडर मी वाटून घेतलेला आहे आणि इकडे एक डब्बा मी धुवून घेतलेला, म्हणजे अगोदर पण विलायची पावडर मी त्यामध्येच ठेवलेली होती आणि ते डबा मी धुवून घेतला. म्हणजे जेव्हाही रिकामे होत्यात सामग्री तर मी त्या वेळेमध्ये ते डबे क्लीन करते. अशा पद्धतीने केलं तर जास्त घाण होत नाहीत, कारण तसं तर किचनमधले ना डबे डबे खूप लवकर चिकट होतात, कारण इथे स्वयंपाक बनतो आणि ते वाफ ऊब लागल्यामुळे खूप चिकटपणा येतो. जेव्हाही रिकामे होतात ना डबे ते ते मसाल्याचे असो कशाचे डबे असो पिठाचे वगैरे सगळे मी जेव्हाच्या तेव्हा घासून घेते आणि मग परत दुसरं भरत असते त्यामध्ये. यानं काय होतं, डबे घाण होत नाहीत ना चिकट होत नाहीत. तर इकडं चहापत्ती पण मी काढून घेतलेली आहे, परत साखर पण काढायची आणि या पुडीमध्ये म्हणजे आणखीन थोडीशी चहा पावडर राहिलेली आहे. तर याला दुमडल्याने एक बटन लावून ठेवायचं, म्हणजे ते सांडासांडी पण होणार नाही काही, किंवा आपण गरम करून ते पगळावून जर चिटकवलं तरी पण चालतं. तर इकडं झालेलं आहे साखर आणि चहा पावडर मी काढून ठेवलेले आहे आणि आता विलायची पावडरही काढून घेऊ. दिनेश जरा चालू आहेत, म्हणजे आत्ता उठलेला आहे तर तिकडची रूम पण मला झाडणं पुसणं हे काम माझी राहिलेले आहेत, कारण 2-3 वेळा आवाज दिला पण दिनेश आज उठलेला नाही लवकर. म्हणत होता मग मी जागच आलं नाही, मला उठूच वाटत नाही, मला असंच होत नाही सांगत होता. तर असू दे म्हणलं, आता उठलेला आहेस ना, ब्रश कर, आंघोळ कर, दूध घेऊन ये. म्हणजे मॉर्निंगची वेळ खूप फास्टमध्ये जाते, आपण जितकं फास्ट आवरलं तितकं ठीक वाटतं. तर इकडं साखर आणि चहा पावडरचा डब्बा मी ठेवून दिलेले जागेत, कारण किचनमध्ये खूप पसारा पसारा वाटत होता. आणि जे पेपर कवर जे हे आहेत ना ते सगळे मी एका कवरमध्ये बांधते, म्हणजे इकडे तिकडे टाकलं तर परत आपल्या दारासमोर ते सगळं उडून येतं. तर मग मी काय करते, जेव्हा हे रिकामे त्या वेळेमध्ये संग संग एका कवरमध्ये मी बांधून ठेवते आणि मॉर्निंगला सगळं मी पेटवून देत असते. म्हणजे एक ड्रमच केला आहे, त्या ड्रममध्ये मी टाकत असते. तर हा सगळा किराणा भरत होते तोपर्यंत कुकरला 2-3 शिट्या झालेले, डाळ परफेक्ट शिजलेली आहे. तर एका वेगळ्या भांड्यात मी काढून घेते आणि याच कुकरमध्ये मी भात बनवत ठेवते. आणि आज भाजीमध्ये मी चवळीची भाजी बनवणार आहे. म्हणजे 2-3 दिवसा अगोदरच मी चवळी निवडून ठेवलेली आहे, पण भाजी काही बनलेली नाही आहे त्याची. तर म्हटलं आज भाजी बनवून घेऊ, कारण मॉर्निंगला सगळं करणं म्हणजे भाती निवडणं करणं होत नाही आहे, कारण यावेळेत घाई गडबड खूप असते. म्हणून जेव्हाही मला खाली वेळ भेटतो किंवा संध्याकाळच्या वेळेमध्ये मी भाजीची तयारी करून ठेवते, म्हणजे मॉर्निंगला जास्त विचार करण्याची गरज नाही आहे. तर इकडं कुकर मी धुवून घेतलेलं आहे आणि याच कुकरमध्ये मी भात बनवत ठेवते. म्हणजे अशा पद्धतीनं केलं तर भांडे पण जास्त होत नाहीत, नाहीतर काय होतं ना, आपण घाई गडबडीत वेगवेगळे भांडे काढत जातो आणि नंतर खूप सारे भांडे पडतात. जेव्हा आपण काढतो त्यावेळेत वाटत नाही की किती भांडे काढत आहोत, पण जेव्हा आपण क्लीन करायला घेतो ना त्यावेळेत कळतं की आपण किती भांडे काढलेले आहेत. तर इकडे तांदूळ मी 2-3 पाण्याने धुवून घेतलेला आहे, तांदळाच्या डबल पाणी टाकलं, मीठ टाकलेलं आहे आणि इकडे मी भात बनवत ठेवते. जोपर्यंत की भात बनत आहे तोपर्यंत मी वरणाची पूर्ण तयारी करून घेते. सप्पक वरण, तिखट वरण, म्हणजे बाबा तिखट वरण खात नाहीत त्यामुळे बाबांसाठी सप्पक वरण बनेल, दिनेश आणि यांच्यासाठी सगळ्यांसाठी आमच्यासाठी तिखट वरण बनेल. आणि भाजीमध्ये चवळीची भाजी तर बनवणारच आहे, त्याचा तरी विचार झालेला आहे. सगळ्यात मोठा प्रश्न आपल्याला तोच असतो की भाजी काय बनणार दररोज. आणि जे भांडे रात्री क्लीन झालेले ते आणखी मी रॅकलाही लावलेले नाहीत, कारण आज साफसफाईच्या कामात लागलेली होते, त्यामध्येच थोडासा मला लेट झालेला होता. आणि दिनेश 8 वाजता कॉलेजला जातो, तर म्हणलं अगोदर वरण भात हे बनवायचं, दिनेशचं फेवरेट आहे हे, दररोजही बनवून द्या, दिवसभरही तेच खाईल 2-3 टाईम, पण दिनेशला कंटाळा येणार नाही, इतकं फेवरेट आहे त्याचं. तर म्हणलं वरण भातच बनवायचं आणि जी भाजी भाकरी आहे ती नंतर बनवणार आहे मी. तर भांडे वगैरे नंतर मी रॅकला लावेन. परत तिकडची रूम मला झाडणं पुसणं ते पण काम आहेत, खूप सारी आज कामं माझी पेंडिंग राहिलेली आहेत. तरी पण मी मॉर्निंगला लवकरच उठलेली होती, पण एक्स्ट्राची कामं खूप झाली, म्हणजे धूळ वगैरे झाली होती ते सगळं पुसणं, फरशी पुसणं ही सगळी कामं आवरली. त्यानंतर यांचं आवरून दिलं, हे गेले गॅरेजला. परत मग इकडचं किचनमध्ये थोडंसं मला किराणा वगैरे भरायचा होता, 2-3 दिवस झाले तसंच ठेवलेलं होतं कवर ते पण मी भरलं, विलायची पावडर केली, थोडंसं पुसून घेतलं अलमारी वगैरे. तर अशा कामामध्ये ना वेळ फास्ट जातो, म्हणजे समजत नाही आपल्याला. आपल्याला वाटतं की किती लवकर वेळ जात आहे, पण आपली छोटी छोटी कामं जे असतात ना ते दिसून येत नाहीत आणि त्यामध्येच जास्त वेळ जातो. तर इकडं कांदा घेतलेला आहे, एक मी साल काढून घेतलेली आहे आणि कांदा अगोदर मी चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि इकडं मी वरण पण घाटून घेतलेलं आहे. म्हणजे या वरणामध्ये लाल मिरची पावडर, हळदी पावडर, मीठ टाकलेलं आहे. परत चिंचेचं पन्हं पण इकडे मी कोळून ठेवलेलं आहे आणि बाबांसाठी सपक डाळ काढून ठेवले, फक्त हळद आणि मीठ टाकून त्यामध्ये. त्याला अगोदर मी तडका देते. तर त्यासाठी मी इकडे ठेवलेले तडका पॅन, त्यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी टाकलेली आहे आणि कढीपत्ता, कोथिंबीर हे सगळं मी घेतलेलं आहे, लसूण वाटण करून घेतलेलं आहे. आणि इकडे मी घेतलेले आहे आता चवळीची शेंग. हे मी कालच म्हणजे 2-3 दिवस झालं मी निवडून ठेवलेली होती, तर 1-2 त्यामध्ये पिवळे पडलेले आहेत, ते मी वेचून काढत होते. तर इकडं मोहरी छान तडतडली की अर्धा चमचा जिरं टाकलेला आहे, कढीपत्ता टाकलेला आहे. कढीपत्ता जसा तेलात गेला ना इतकं चटकन उडून येतं ना, असं वाटतं की ते मारायला आलेलं आहे. त्यासाठी मी थोडंसं दूर होते, कारण ताजा कढीपत्ता खूप लवकर उडून येतो आपल्या चेहऱ्यावरती. नंतर यामध्ये मी कोथिंबीर, लसूण हे सगळं टाकलं, परतून घेतलं, थोडीशी हळदी पावडर टाकलेली आहे आणि सपक वरण टाकलेलं आहे मी. आणि तडका पॅनमध्ये जास्त पाणी वगैरे टाकलं तर जास्त होतं, कारण ते छोटं आहे, म्हणून मी काय केलं परत या पातेल्यामध्ये पलटून घेतलेलं आहे. आणि आता मी देत आहे इकडं तिखट वरणाला तडका. तर इकडे चिंचेचं पन्हं जे आहे ना ते मी यामध्ये टाकलेलं आहे, छान मिक्स करून घेऊ. बाकीची पूर्ण तयारी झालेली आहे. परत चवळी जी आहेत ना ते मी अगोदर थोडंसं शिजवून घेणार आहे, म्हणजे असंच तडका दिला तर पण भाजी छान होते, पण अशा पद्धतीने थोडीशी जास्त टेस्टी होते. तर अर्धवट शिजवून घेणार आहे, एकदम मऊसूत शिजवायचं नाही या शेंगा, अर्धवट शिजवून घ्यायच्या आहेत. तर इकडे मी शेंगा एका भांड्यात काढून घेतलेल्या आहेत, पाणी टाकलेलं आहे, तोपर्यंत कुकरला पण 2 शिट्या झालेल्या आहेत, परफेक्ट भात शिजलेला आहे. तर हे कुकर मी उचलून खाली ठेवते, म्हणजे किचन काउंटर खूप पसारा वाढतो, म्हणजे हे स्वयंपाक बनतो ना मी इकडं साईडला ठेवून देते, म्हणजे घ्यायलाही सोपं, वाढायलाही सोपं आणि वरती ठेवलं तर पडायची धडायची भीती असते, म्हणून मी सगळं खाली ठेवत असते. आणि इकडे मी चवळीची शेंग जी आहे ना तिकडच्या बर्नरवर शिजत ठेवलेली आहे आणि इकडे मी वरणाला तडका देते. म्हणजे संग संग आज किचनची कामं होत आहेत, कारण एकटाची कामं खूप सारे आहेत. आज मला बेडशीट पण चेंज करायचं आहे, ते पण 2-3 दिवस झालं करायचा विचार करते, पण होतच नाही आहे. हे कामामध्ये वेळ कुठं जातो काय माहिती. परत ते डाळ येच नाही येते, त्याच्यामध्ये ना ते काम दिसून येत नाही, पण वेळ भरपूर जात आहे त्या डाळीमध्ये. म्हणजे 1-2 हरभरे आलेत ना, येच ना होतच नाही आहे, असं होत आहे. तर इकडे मी वरणाला तडका दिलेला आहे, कशा पद्धतीने दिला तुम्ही बघितलेला आहे, कारण प्रत्येक वेळी मी शेअर करत असते, कारण आपल्या घरी दररोज वरण हे बनलंच जातं, सगळ्यांचं फेवरेट आहे. एक दिवस वरण नाही बनलं ना तर कुणाचंही पोट भरत नाही, कशीही भाजी बनव वरण हे लागतंच लागतं. तर मस्त असं वरण बनलेलं आहे, इकडे चवळी पण शिजत आहेत. तोपर्यंत मी आलेले आहे बेडरूममध्ये आणि अगोदर हे बेडशीट चेंज करायचं आहे. तर उशीचे खोळ ना या बेडसोबत आलेले नाही आहेत, तर वेगळे कोणते तरी घालावे लागेल मला. तर इकडे अगोदर मी हे उशीचे म्हणजे अगोदरचेही बघू शकता तुम्ही, या बेडशीटच्या मॅचिंगचे नाही आहेत, म्हणजे बेडशीट एक आणि ते उशीचे खोळ एक असं झाले आहेत. म्हणजे जेव्हाही ते धुवायला घेते ना त्यावेळेस चेंज होतात ते, ते दुसरंच मी घातलेलं होतं. तर आता मी हे खोळ पण काढलेले आहेत उशीचे आणि इकडं बेडशीट पण मी काढलेलं आहे आणि जे बेडशीट आहे दुसरं ते मी अंथरणार आहे.
म्हणजे फक्त एकच हे बेडशीट, याचा कलर खूप छान वाटलेला होता मला आणि एक दोन वेळा धुवलं मी, एकदम कॉटन आहे त्यामुळे आकसलेलं आहे, एकदम कमी पडत आहे. या गादीवरती पुरतच नाही आहे, तुम्ही बघू शकता. म्हणजे जे अगोदरचं होतं ना ते डबल आहे, पण हे वाटतं मला सिंगल आहे. आणि जेव्हा मी नवीन आणले होते ना त्यावेळेस छान होतं हे, पण एक दोन वेळा धुवलं मी तर ते आकसलेलं आहे आणि त्याचा कलर पण थोडासा चेंज झालेला आहे. जेव्हा आणलं तेव्हा कलर पण खूप छान खुललेला होता. तर असो, इकडं बेडशीटचे म्हणजे बेडशीट तर अंतरलं, पण उशीचे खोळ त्याच्या मॅचिंगचे नव्हते आणि जे बाकीचे ते पण मी धुवून कुठं कुठं ठेवलं तेही भेटत नव्हते. तर असं ताईनं हे सगळं होत राहील. तुम्ही सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय, टेक केअर, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.